मित्रांनो, स्वयंपाक करण्यासाठी आपण वेगवेगळ्या पद्धतीचा वापर करताना बघितलेला असेल. काही जण सिलेंडर वापरतात, काही जण कोळसा वापरतात, कोळशाच्या ज्या वेगवेगळ्या शेगड्या असतात त्याचा वापर करतात किंवा शेगडीद्वारे अनेक प्रकारचं त्यामध्ये लाकडांचासुद्धा वापर करतात आणि लाईटचासुद्धा वापर करतात. जे लाईटचे शेगडे असतात त्याद्वारेसुद्धा बऱ्याच ठिकाणी स्वयंपाक केला जातो. काही जण चुलीवरसुद्धा स्वयंपाक करतात. परंतु आता या सर्वांचा वापर न करता एक नवीन प्रॉडक्ट आलेला आहे आणि ह्या नवीन प्रॉडक्टद्वारे चांगल्या पद्धतीने त्या ठिकाणी स्वयंपाक करता येत आहे. आणि हे नवीन प्रॉडक्ट कसं काम करतं, कुठल्या कंपनीने हे प्रॉडक्ट बनवलं आहे ते आता बघूयात.
एका कंपनीने असा एक नवीन जबरदस्त आविष्कार शोधून काढलेला आहे आणि ह्यामध्ये स्वयंपाक करण्यासाठी ना गॅस लागणार आहे त्या ठिकाणी, ना लाकूड लागणार आहे, ना लाईट लागणार आहे, ना कुठल्या प्रकारचा कोळसा लागणार नाही, यासारखं कुठल्याही प्रकारचं त्या ठिकाणी लागणार नाही. कंपनीने टेक्नॉलॉजी एवढी जबरदस्त शोधून काढलेली आहे मित्रांनो आणि ह्यामधून जबरदस्त एक नवीन व्यवसाय सुद्धा करता येणार आहे. आपल्या मनामध्ये प्रश्न पडत असेल की ह्यामध्ये लाकूड लागत नाही, कोळसा लागत नाही, लाईट लागत नाही, गॅस लागत नाही, हा स्टोव कसं काय त्या ठिकाणी स्वयंपाक होणार? परंतु मित्रांनो, या ठिकाणी होणार आहे स्वयंपाक. कंपनीने एवढी जबरदस्त टेक्नॉलॉजी विकसित केलेली आहे आणि ही टेक्नॉलॉजी मित्रांनो ही नवीनच आहे. आतापर्यंत अशा प्रकारची टेक्नॉलॉजी आपण बघितलेली नसेल. चला तर जास्त वेळ न घालवता आपण व्हिडिओला सुरुवात करूया आणि बघूयात की प्रत्यक्षपणे हे प्रोडक्ट कसं काम करतंय, कसं काय ह्याच्यामधून एक नवीन व्यवसाय करता येईल. अशा प्रकारचा एक मार्केटमध्ये कंपनीने स्टोव्ह लॉन्च केलेला आहे मित्रांनो. संपूर्ण कुटुंबाचा स्वयंपाक मित्रांनो ह्या स्टोव्हच्या माध्यमातून होणार आहे. स्टोव्हच्या खालचं जे आवरण आहे मित्रांनो आपण बघू शकता, छोटंसं आवरण आहे, त्या ठिकाणी पूर्णपणे हे ओपन आहे. ह्याचा खालचा भाग ओपन आहे, वरचा भाग ओपन आहे, ह्याला फक्त मोकळा आहे पूर्णपणे. फक्त एक त्या ठिकाणी होल दिलेला आहे आणि त्या होलच्या ठिकाणी आपल्याला फक्त हा स्टोव फक्त बसवायचा आहे. त्या स्टोवचे वेगवेगळे पार्ट त्या ठिकाणी दिलेले आहेत. स्टोवच्या वरची जी कॅप आहे ती कॅप दिलेली आहे, त्याच्या वेगवेगळ्या प्रकारच्या रिंग दिलेल्या आहेत, वरची रिंग आणि खालची रिंग. त्या ठिकाणी एक वाटी दिलेली आहे, ती वाटीमध्ये सुद्धा त्या ठिकाणी वरची रिंग दिलेली आहे, ती रिंग बसवायची आहे. आणि हा स्टोव सिंगल बर्नर आणि डबल बर्नर या फॉर्मॅटमध्ये येतो आणि त्या ठिकाणी ती वाटी बसवल्यानंतर त्या ठिकाणी ते वाटीमध्ये थोडंसं एक जेल टाकायचं आहे आणि ह्या जेल टाकल्यानंतर त्या ठिकाणी लगेच ते चालू होणार आहे. आणि ह्या छोट्याशा स्टोवच्या माध्यमातून संपूर्ण कुटुंबाचा स्वयंपाक त्या ठिकाणी करता येणार आहे. वापरण्यास खूपच स्वस्त आहे, पर्यावरण पूरक आहे. या ठिकाणी त्या वाटीमध्ये जे जेल टाकलं होतं त्याला सेमी कुकिंग जेल म्हटलं जातं आणि ते जेल इथेनॉल बेस्ड जेल आहे आणि हे जेल खूपच स्वस्त आहे, सामान्य माणसाला सुद्धा परवडणारे आहे. छोटंसंच वाटीमध्ये जेल टाकलेलं आहे आणि ह्या वाटीमधल्या छोट्याशा जेलवरती 2 तासापेक्षा जास्त त्या ठिकाणी हा स्टोव चालणार आहे आणि संपूर्ण कुटुंबाचा स्वयंपाक त्या ठिकाणी होणार आहे. आता या ठिकाणी हा स्टोव चालू करण्याचा बघितला, आता बंद करण्याच्या वेळेस आपल्याला या ठिकाणी कुठल्या प्रकारचं बटन दिलेलं नाही, परंतु बंद करण्यासाठी या ठिकाणी एक छोटीशी दुसरी एक कॅप दिलेली आहे, ती फक्त कॅप वरच्या साईडला ठेवायची आहे त्या ठिकाणी आणि वरच्या साईडला ठेवल्यानंतर लगेच त्या ठिकाणी तो स्टोव बंद होणार आहे. त्या ठिकाणी त्याचा ऑक्सिजन कट होणार आहे आणि ऑक्सिजन कट झाल्यामुळे त्या ठिकाणी लगेच तो स्टोव बंद होणार आहे. अशा प्रकारचं या ठिकाणी बंद आणि चालू करता येणार आहे. आणि कुठल्याही प्रकारचे पदार्थ असतील, भाजी असेल, भाकरी असेल किंवा इतर प्रकारचे राईस वगैरे काही जरी असलं तरी त्या ठिकाणी या छोट्याशा स्टोव्हच्या माध्यमातून संपूर्ण कुटुंबाचा स्वयंपाक त्या ठिकाणी करता येणार आहे. हे जे कुकिंग जेल आहे मित्रांनो, हे जेल अशा प्रकारच्या ह्याच्या बॉटल असतात आणि 4 ते 5 व्यक्तींचं कुटुंब असेल तर त्या ठिकाणी संपूर्ण महिनाभरासाठी फक्त 3 ते 4च बॉटल जेल त्या ठिकाणी लागणार आहे. त्यामुळे सामान्य माणसाला ही टेक्नॉलॉजी परवडणारी आहे. सध्या महागाई खूपच वाढलेली आहे आणि अशा महागाईच्या काळामध्ये अशा प्रकारची टेक्नॉलॉजी सामान्य माणसाला खूप मोठा आधार ठरणार आहे. किंवा जे छोटे छोटे सध्या फूड बिझनेस करत असतील त्यांच्यासाठी सुद्धा ही टेक्नॉलॉजी खूपच फायदेशीर ठरणार आहे, कारण त्यांना ते वेगवेगळ्या भागामध्ये स्टॉल लावत असतात आणि अशा ठिकाणी संपूर्णपणे त्यांना सेटअप लावायचा असतो आणि संपूर्ण सेटअप लावण्यासाठी सर्व त्यांना गॅसची शेगडी वगैरे किंवा टाकी वगैरे नेणं, सर्व सामान त्या ठिकाणी त्यांना नेणं शक्य नसतं. व्यावसायिक असतील त्यांच्यासाठी हे खूपच चांगलं ठरणार आहे. त्या ठिकाणी त्यांना कुठल्या प्रकारचे पदार्थ बनवायचे असतील तर ते सहज त्या ठिकाणी बनवू शकतात. वाहतुकीसाठी खूपच सोपं आहे, सेफ आहे, स्वस्त आहे. याचबरोबर ज्यांना यामध्ये व्यवसाय करायचा असेल त्यांना सुद्धा चांगल्या प्रकारची संधी सध्या कंपनीने उपलब्ध करून दिलेली आहे. दिल्लीतील ही कंपनी आहे, कंपनीचं नाव सेमिस्टो आहे आणि ह्या कंपनीची डिस्ट्रीब्युटरशिप किंवा डीलरशिप घेऊन जबरदस्त असा व्यवसाय करता येणार आहे. कंपनीने बांगलादेश आणि नेपाळमध्ये जबरदस्त असा बिझनेस केलेला आहे आणि भारतामध्ये सध्या कंपनी डिस्ट्रीब्युटर आणि डीलर सध्या कंपनीच्या माध्यमातून नेमण्यात येत आहेत. एक जबरदस्त नवीन व्यवसाय सुद्धा करता येत आहे आणि ह्या स्टोवची किंमत सुद्धा मित्रांनो खूपच कमी आहे. हे स्टोव सिंगल बर्नर आणि डबल बर्नर या फॉर्मॅटमध्ये येतात आणि आपण साईडला बघू शकता मित्रांनो, कंपनीच्या वेबसाईटनुसार अशा प्रकारची याची किंमत आहे. सिंगल बर्नरची किंमत या ठिकाणी दिलेली आहे आणि डबल बर्नरची सुद्धा किंमत दिलेली आहे आणि 3 बॉटल जेलची किंमत मित्रांनो या ठिकाणी दिलेली आहे. 3 बॉटल जेलचा पॅक एक पॅक दिलेला आहे. सध्या गॅसचे दरसुद्धा खूपच महाग झालेले आहेत. ज्यांना व्यवसाय करायचा असेल त्यांच्यासाठी सुद्धा एक चांगला पर्याय त्या ठिकाणी ठरणार आहे, कारण सध्या कमर्शियल गॅसची किंमतसुद्धा खूपच दिवसेंदिवस वाढत आहे. प्रत्येक महिन्याला कमर्शियल गॅसची किंमत थोडीफार प्रमाण वाढत आहे, कधी कमी होत आहे. व्यावसायिकांसाठी सुद्धा अशा प्रकारची टेक्नॉलॉजी खूपच फायदेशीर ठरणार आहे आणि या संबंधित कंपनीची वेबसाईटची लिंकसुद्धा आम्ही व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. तिथून डायरेक्ट आपण कंपनीशी कॉन्टॅक्ट करू शकता किंवा कंपनीचे प्रोडक्ट आपल्याला लागत असतील तर डायरेक्ट घरी बसल्या बसल्यासुद्धा कंपनीच्या वेबसाईटवरून हे प्रोडक्ट मागवू शकता. अशा प्रकारे मित्रांनो आपण थोडक्यात या नवीन आणि जबरदस्त टेक्नॉलॉजीची माहिती बघितली, ज्या टेक्नॉलॉजीमध्ये स्वयंपाक करण्यासाठी ना लाकूड लागणार आहे, ना लाईट लागणार आहे, ना गॅस लागणार आहे, ना सोप्या पद्धतीने घरचा स्वयंपाक हा करता येणार आहे. डिस्ट्रीब्युटर आणि डीलरशिप घेऊन एक स्वतःचा व्यवसाय सुद्धा करता येणार आहे.
मित्रांनो, आता आपल्याला मनामध्ये प्रश्न पडत असेल की अशा प्रकारचे प्रोडक्ट वापरायचे म्हणल्यानंतर हे कुठे मिळतील आणि कशा पद्धतीने घ्यायचे, तर यासाठी कुठेही लांब जाण्याची आवश्यकता लागणार नाही. आपण ॲमेझॉनवरून घेऊ शकता किंवा फ्लिपकार्टवरून घेऊ शकता किंवा इंडिया मार्टवरून घेऊ शकता किंवा कंपनीची वेबसाईटसुद्धा आहे, त्या साईटवरूनसुद्धा अशा प्रकारचे प्रोडक्ट हे घेता येणार आहेत. घरगुती वापरासाठी किंवा व्यावसायिक वापरासाठी अशा प्रकारचे प्रोडक्ट हे घेता येणार आहेत. आणि याचबरोबर मित्रांनो, याच्यातली उपयुक्त माहिती म्हणजे ह्यामध्ये सांगितलेली जी माहिती आहे ही फक्त शैक्षणिक उद्देशातून सांगितलेली माहिती आहे. त्यामुळं हे जे प्रोडक्ट आहेत हे प्रोडक्ट वापरताना उत्पादकांच्या सूचनांचे पालन करणं आवश्यक असणार आहे. त्या ठिकाणी योग्य ती खबरदारी घेणं आवश्यक असणार आहे. आपल्याला ही एक आम्ही नवीन टेक्नॉलॉजीची माहिती सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि ही एक सामान्य माहिती आहे, कारण सध्या अशा प्रकारची नवीन टेक्नॉलॉजी ही मार्केटमध्ये नवीनच टेक्नॉलॉजी आहे आणि ह्या टेक्नॉलॉजीचा कशा पद्धतीने वापर केला जातो ही एक माहिती, एक सामान्य माहिती आम्ही आपल्याला ह्या व्हिडिओच्या माध्यमातून सांगितलेली आहे. मार्केटमध्ये हे एक नवीन प्रोडक्ट आहे आणि हे नवीन प्रोडक्ट कशा पद्धतीने काम करतो ह्याची आम्ही थोडक्यात आपल्याला माहिती सांगितलेली आहे.
आपल्याला हा महत्त्वपूर्ण व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. यासंबंधी आपला काही प्रश्न असेल तर तो आपण कमेंट बॉक्समध्ये विचारू शकता आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त गरजू बांधवांनाही शेअर करा, त्यांनासुद्धा अशा या जबरदस्त टेक्नॉलॉजीची माहिती होईल, त्यांनासुद्धा ह्या माहितीचा वापर करून ते सुद्धा व्यवसाय करू शकतात, त्यांनासुद्धा या माहितीचा उपयोग होईल. आणि आपण चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकन दाबून ऑलवरती क्लिक करा, जेणेकरून येणाऱ्या पुढच्या सर्व व्हिडिओच्या सूचना आपल्याला वेळेवरती मिळतील. धन्यवाद.